नमस्कार सर्वांना. आज अक्षय तृतीया. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दहावा हप्ता मिळणार होता. कुठल्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत? महाराष्ट्रात टोटल छत्तीस जिल्हे आहेत. मग आता एप्रिल आणि मे हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित दिले जाणार आहेत का? का आज दहावा हप्ता कुठल्या बहिणीला किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे का? तर ताईंनो, लक्षात ठेवा, दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता हे दोन्हीही हप्ते वाटप झालेले नाहीत. आज अक्षय तृतीया, आज वाटप होणार होतं असं राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु आज कुठल्याही ताईला, कुठल्याही भगिनीला पैसे त्यांच्या खात्यात आलेले नाहीत. त्यामुळे ताईंनो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही अपात्र झालेला नाही. तुम्हालाच नाही तर कुठल्याच ताईंच्या खात्यात हे पैसे आलेले नाही. लाडकी बहिणीचा नवा शासन निर्णय जर पाहिला असेल तुम्ही तर पडताळणी प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच्यासोबत आता तुम्हाला एप्रिल महिना आणि हा जो मे महिना आहे या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र जमा केले जाणार आहेत. त्याचमुळं लाडक्या बहिणीला पैसे आज मिळाले नाहीत. आज अक्षय तृतीया, तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे मिळणार होते, परंतु न मिळण्याचं कारण एप्रिल आणि मे दोन्हीही हप्ते तुम्हाला एकत्र सरकार देणार आहे. त्यामुळे आज तुम्हाला पैसे नाही मिळाले. तुमचं पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल किंवा तुम्ही उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंत दाखला असेल तर तुम्हाला पैसे येतील. परंतु त्या ठिकाणी पडताळणीमध्ये जर तुम्ही अपात्र ठराल तर तुम्हाला दहावा हप्तासुद्धा येणार नाही आणि अकरावा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करून द्या. लक्षात ठेवा, सर्व महिलांना पैसे येणार आहेत, फक्त पात्र महिला असतील. तुम्ही इन्कम टॅक्स भरला असेल, तुमच्या <clears throat> नावावर प्रत्यक्ष तुम्ही लाडकी बहीण असताना फॉर्म भरला असेल, पैसे पण आत्तापर्यंत आले असतील, परंतु तुमच्या नावावर जर पाच एकर जमीन असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. पडताळणी प्रक्रियेची फॉर्म आहे ते चालू झालेले आहेत, म्हणजे त्यांची पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन सुरू झालेली आहे. आर टी ओ असेल म्हणजे फोर व्हीलरवाले असतील, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, त्यांच्याकडून तुमचा डाटा मागवलेला आहे. त्यासोबत तुमच्या नावावर एकूण जमीन किती आहे तो सुद्धा डाटा सरकारकडे मिळाला आहे. त्यामुळे काही महिला असतील, जमीन जास्त आहे, पैसे आले नसतील तर ताईनं तुम्हाला अपात्र केले असं होऊ शकतं. त्यासोबत एप्रिल आणि मे महिन्याचा जो हप्ता आहे तीन हजार तुम्हाला येईल. आता साधारणतः त्याची तारीख, तर तारीख एक साधारणतः एक पंधरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात ते पैसे येऊ शकतात. सध्याच्याला आज कुठल्याही महिलांना महाराष्ट्रात टोटल छत्तीस जिल्हे आहे, एकाही जिल्ह्यात पैसे जमा झाले नाही ताईंनो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. राहिलेले जे काही हप्ते आहेत म्हणजे आता दहावा आणि अकरावा दोन्ही हप्ते तुमच्या सोबतच येणार आहे. परंतु अंगणवाडी सेविकाची पडताळणी प्रक्रियेला अजून ब्रेक लागला आहे, पूर्णपणे ती पडताळणी प्रक्रिया झालेली नाही आहे. जशी पडताळणी प्रक्रिया होईल तसे तुम्हाला हप्ते ते मिळत राहतील.
व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचा आहे. महत्त्वाची अपडेट आहे आणि चेक करू नका, वारंवार चेक करू नका. हप्ता येणार, पैसे आले का चेक करते, स्क्रीनवर मेसेज येतोय का, अजिबात काही करू नका. कारण आता आजच महत्त्वाचा दिवस होता, आजच सगळ्यांना आशा होती आणि तसंही राज्याच्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी आजच सांगितलं होतं किंवा हा महिना संपायच्या आत आम्ही लाडक्या बहिणीला पैसे जमा करू, परंतु कुठल्याही बहिणीला पैसे आलेले नाही आहेत. आज तीस तारीख संपत आलेली आहे, संपल्यात जमा आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला पैसे हे साधारणतः एप्रिल आणि मे दोन्ही महिन्याचे एकत्र तीन हजार येतील. एक साधारणतः एक पंधरा तारखेपर्यंत येतील, पंधरा तारखेच्या अगोदर येतील किंवा पंधरा तारखेपर्यंत येतील तुम्हाला कधीही मधामध्ये. ठीक आहे. हां, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आज महिलांना पैसे आलेले आहेत. ताईंनो, तुम्हाला पैसे आले असतील तर चेक करायचे. ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे किंवा ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे अशा महिलांना आता मुख्यमंत्री अन्नपूर्णाचे पैसे जमा झालेले आहेत. टोटल काही महिलांना पाचशे जमा झालेत, काही महिला आहेत ज्यांना आठशे सतरा रुपये पॉईंट पन्नास पैसे एवढे पैसे जमा झालेत. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का त्याचे सुद्धा एक कमेंट करायचे आहे. नवीन फॉर्म भरण्याच्या संदर्भात अनेक महिलांचं म्हणणं होतं या महिन्याच्या एंडिंगपर्यंत नवीन फॉर्म भरायला संधी दिली जाणार होती, परंतु कुठल्याही महिलांना अजून नवीन फॉर्म भरायला संधी दिली नाहीये किंवा नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सरकारची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. एकवीस वर्ष कंप्लीट झालेल्या लाखो भगिनी आहेत ज्यांना फॉर्म भरायचा आहे. ज्या ताईंना आतापर्यंत एकूण नऊ हप्ते आलेत, परंतु आता त्यांचं वय वर्ष सहासष्ट वर्ष आहे, पासष्ट संपलेलं आहे, अशा ताईंना आता दहावा आणि अकरावा हप्ता एप्रिल मेचा मिळणार नाही. ताईंनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. त्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आशा लावून बसला होतात की पैसे सरकार तुमच्या खात्यात देईल. आता माझ्या हातात असतं तुम्हाला पैसे द्यायचे तर पैसे दिले असते, परंतु सरकार आहे, पैसे अजून त्यांनी दिले नाही आहेत. ते ज्यावेळेस देतील, नवीन अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला नक्की व्हिडिओ घेईन. अनेक महिलांनी आज कॉल केलेले होते की सर आज तीस तारीख आहे पण पैसे आले नाही आहेत, त्यामुळेच मी काल हा व्हिडिओ घेतला होता. एप्रिल आणि मेचा हप्ता तुम्हाला तीन हजार मिळेल जर आज पैसे नाही आले. आणि तसंच झालंय, आज कुठल्याच ताईला पैसे आले नाहीये, त्यामुळे ताईंनो पैसे तुम्हाला येतील आता मे महिन्यामध्ये, एप्रिल आणि मे दोन्ही महिन्याचे. ठीक आहे. हां, तुमचं अकाउंट आधार लिंक असेल, चेक करा, आधार लिंक अकाउंटलाच पैसे जमा होतील, परंतु तुम्ही आता पैसे आलेत का नाही आले, त्यामुळे काळजी करू नका. असं वाटून घेऊ नका की आम्हाला अपात्र केलंय का की पैसे जमा झाले. पैसे अजिबात कुठल्याच जिल्ह्यात कुठल्याच महिलांना एक रुपयाही अजून जमा झालेला नाही. पैसे जमा झाले की तुमच्यापैकीच कोणी ताई दादा असतो जो आपल्याला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवतो, तो मी तुम्हाला अधिकृत पण दाखवत असतो. पण सध्या कुठल्याच भगिनीला पैसे आले नाहीत, त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे येतील ताईनो, काळजी करू नका. हां, परंतु आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅसचे वर्षाला तीन गॅस मोफत, त्याचे पैसे तुम्हाला आलेले आहेत, ते चेक करून घ्या कुठल्या महिलांना आलेत का. काही महिलांना स्क्रीनवर एस एम एस येत नसेल तर तुमचं मेन बॅलन्स बघा, साधारणतः पाचशे रुपये, आठशे सतरा पॉईंट पन्नास पैसे अशा प्रकारे आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेले आहे. व्हॉट्सअपला काही कारणास्तव लिंक टाकणं झालं नाही आहे, टेलिग्रामला काही कारणास्तव लिंक टाकणं झालं नाही आहे, व्हिडिओ नाही, परंतु आता रेग्युलर होणार आहे. शिक्षक भरती तयारी करणाऱ्या ज्या कुठल्या भगिनी असतील, ज्यांचं डी एड झालं असेल किंवा बी एड झालं असेल, त्या ताईंना फॉर्म भरायला सांगा. शिक्षक भरती टेट एक्झाम तारीख आलेली आहे, फॉर्मची सुद्धा तारीख आली आणि आपल्या या व्हिडिओमध्ये त्यांनासुद्धा आता रेग्युलर जे काय टेटचे लेक्चर आहे ते होणार आहे. त्याच्यामुळे टेस्ट सिरीजसुद्धा आपली उद्यापासून टेट भरतीची होणार आहे. त्या ताईंना सगळ्यांना सांगा, टेट भरतीची टेस्ट सिरीज त्या ठिकाणी फ्रीमध्ये असणार आहे, एक रुपये त्याची फीस नसणार आहे. ते आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, आपल्या श्री अकॅडमी ॲपची सुद्धा लिंक आहे. तिथं जायचं, स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचं आणि त्याचसोबत रजिस्ट्रेशन केल्यानंतर टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, तिथं जाऊन ती परचेस करून घ्या. आणि लाडक्या बहिणीनो, एप्रिलचा हप्ता तुम्हाला मिळाला नाही, आता एप्रिल महिना आणि मे महिना या दोन्हीही हप्त्याचे पैसे तीन हजार तुम्हाला मिळतील. कोणी जर म्हणत असेल आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले, तर ताईंनो अजिबात विश्वास ठेवू नका. कुठल्याही लाडक्या बहिणीला आज एक रुपयाही सरकारने पाठवलेला नाही. स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे म्हटल्या होत्या, अक्षय तृतीया म्हणजे या महिन्याच्या एंडिंगपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीला पैसे जमा करू, परंतु कुठल्याही भगिनीला पैसे अजून आलेले नाही आहेत. त्यामुळे ताईंनो काळजी करू नका, अपात्र झाला नाही आहेत. तुम्हाला पंधरा दिवसामध्ये राहिलेले जे काही पैसे आहेत एप्रिल आणि मे पंधराशे न येता पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार येतील. काही ताईला नववा हप्ता नसेल आला टेक्निकलमुळे तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये जमा होतील. ठीक आहे, थांबतोय. ताईंनो दादांनो, हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करून द्या आणि तुमचे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून मांडा. आपले व्हॉट्सअप जॉईन करा, तिथं सुद्धा मांडा, सगळ्यांना तिथं उत्तरं दिली जातात. ठीक आहे, थांबतोय.